एकशे दोन अंश सात मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे यवतमाळ केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत चिंतन हा विचार मंथनाचा कार्यक्रम.
सर्व श्रोत्यांना मी डॉक्टर अनिरुद्ध नरखेडकरचा नमस्कार. आजच्या या खास भागात आपण संत नामदेव यांच्या जीवनावर आणि त्यांच्या शिकवणुकीतून मिळणाऱ्या एकतेच्या महत्त्वावर चर्चा करणार आहोत. संत नामदेव हे भक्ती आंदोलनातील एक महत्त्वाचे संत होते. त्यांची भक्ती परमेश्वराशी अतूट नाते निर्माण करणारी होती. परंतु केवळ परमेश्वराशी नाते असणे म्हणजे भक्ती नाही, तर ती एकता आणि सर्वांशी प्रेमाने वागण्याचे प्रतीक होती. नामदेवांनी संपूर्ण जगाला एकता आणि भक्तीचा संदेश दिला. संत नामदेवांनी आपली शिकवण अशी सांगितली की जगाला एकच ईश्वर आहे. ते म्हणायचे की भगवंताचे रूप अनेक आहेत, परंतु तो एकच आहे. नामदेवांनी जात, धर्म, वंश या भेदांना नाकारत सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन केले. ते नेहमी म्हणायचे की परमेश्वर सर्वत्र आहे. तो कोणत्याही एका विशिष्ट रूपात किंवा मंदिरात नाही, तर तो प्रत्येकाच्या हृदयात आहे. त्यांनी समाजात एकतेचा संदेश दिला, सर्व भेदभावांना नाकारले आणि सर्वांना समान मानलं. नामदेवांच्या जीवनातील अनुभव खूप प्रेरणादायी आहेत. त्यांच्या भक्तीने जीवनातील प्रत्येक अडचणींवर मात केली. सत्याच्या मार्गावर चालताना भक्तीचा आधार आवश्यक आहे असं त्यांनी शिकवलं. त्यांच्या अनुभवातून आपण जाणतो की भक्ती हे जीवनाचे खरे सार आहे. भक्तीने आत्मविश्वास मिळतो, धैर्य वाढते आणि कोणत्याही संकटांवर मात करण्याची शक्ती मिळते. संत नामदेवांनी संगीताच्या माध्यमातून आपली शिकवण लोकांपर्यंत पोहोचवली. त्यांचे अभंग आणि गीते आजही आपल्या हृदयाला स्पर्श करतात. त्यांच्या शब्दातून भक्तीचे मोल समजते आणि परमेश्वराशी नाते जोडण्याचा मार्ग दाखवतो. संत नामदेवांचे जीवन म्हणजे भक्ती, एकता आणि मानवतेची शिकवण आहे. त्यांच्या शिकवणीने आपण समाजातील भेद दूर करू शकतो, एकतेची भावना निर्माण करू शकतो आणि सत्य जीवनाच्या मार्गावर भक्तीचा आधार घेऊन चालू शकतो. तर श्रोते हो, आजच्या या भागातून आपल्याला संत नामदेवांच्या शिकवणुकीतून प्रेरणा घ्यावी आणि जीवनात एकतेचा संदेश पसरवावा.
आत्ताच आपण चिंतन हा विचार मंथनाचा कार्यक्रम ऐकलात आकाशवाणीच्या यवतमाळ केंद्रावरून.